मिनिस्ट्री ऑफ education, शिक्षण मंत्रालय, PM Shri Jawahar Navodaya Vidyalaya प्रवेश परीक्षेसंबंधीची जी माहिती आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये निवडीच्या प्रवेशाची ज्या काही प्रक्रिया आहे, त्या विद्यार्थ्याची काय पात्रता असते या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर अर्ज कधी आणि कसा करायचा असतो हेही आपण बघणार आहोत. परीक्षेचं जे स्वरूप आहे, उत्तरपत्रिका कोणत्या पद्धतीने असते, कोणत्या पद्धतीने उत्तर द्यायचे असतात, ज्याला आपण OMR sheet जे म्हणतो त्या संदर्भात जाणून घेणार आहोत. निवडीनंतर सादर करायची जी काही कागदपत्र आहेत त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हे जे आपलं prakashcounsellor channel आहे, या चॅनलवर अशा महत्त्वपूर्ण माहिती मी सातत्याने तुम्हाला देत असतो. त्यामुळं पहिल्यांदा माझ्या या prakashcounsellor चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवनवीन पाठवलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. याचा उपयोग, याचा फायदा आपल्या जवळच्या मित्रांना, त्याचबरोबर आपल्या मित्रांची जी मुलं आहेत या लोकांना होऊ शकतो. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. कदाचित एक 2-3 व्हिडिओ छोटे छोटे होतील, शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर हा एकूण 100 मार्काचा पेपर असतो. या परीक्षेसाठी 2 तासांचा वेळ दिलेला असतो. सर्वसाधारणपणे ह्या एक्झाममध्ये ऑब्जेक्टिव्ह प्रश्न असतात, पर्याय निवडायचे असतात. एकूण 80 प्रश्नांची ही प्रश्नपत्रिका असते. एका प्रश्नाला 1.25 म्हणजे 1.25 मार्क असतो. 1.25 मार्क गुणिले 80 प्रश्न केले तर बरोबर 100 मार्क होतात. आता या परीक्षेमध्ये नेमकं काय असतं, कोणत्या पद्धतीची परीक्षा असते, कोणता विषय सामावलेला असतो, या संदर्भात आपण आता जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं भाषा. तुम्ही ज्या भाषेमध्ये हा फॉर्म भरलेला आहे त्याच भाषेमध्ये तुम्हाला उतार्यावरून, म्हणजे त्या भाषेचं तुम्हाला किती आकलन झालेलं आहे, भाषेवरून उतार्यावरून काही प्रश्नांची उत्तर द्यायचं असतात. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. याच्यामध्ये खूप मुलांच्या बुद्धीला अतिशय चालना दिली जाते. उतार्यावरून प्रश्न अतिशय सोपे वाटतात, पण जोपर्यंत समानार्थी शब्द किंवा बेसिक शिष्यवृत्ती किंवा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांच्या तयारीच्या दृष्टिकोनातून जर आपली मुलं प्रयत्न करत नसतील तर इथं ते प्रश्न सोडवू शकणार नाहीत. अतिशय फिरवणारे प्रश्न असतात ते. त्यामुळं भाषेमध्ये जे प्रश्न असतात ते एकूण 20 प्रश्न असतात.
25 गुणांसाठी ही परीक्षा होते आणि याच्यासाठी साधारणपणे 30 मिनिटांचा वेळ नियोजित केलेला आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्याने तेवढ्या वेळेमध्ये तो पेपर सोडवला पाहिजे. अर्थात एकाच वेळेला 2 तासामध्ये हे सोडवायचं आहे. त्यातला पहिला भाग मी तुम्हाला सांगितलं की भाषेमध्ये 20 प्रश्न आहेत, 25 गुण आहे आणि 30 मिनिटांचा वेळ आहे. त्याच्यानंतर मानसिक क्षमता चाचणी किंवा ज्याला आपण बुद्धिमत्ता म्हणतो, बुद्धिमत्तेमध्ये एकूण 40 प्रश्न असतात, 50 मार्कांचं त्याचं वर्गीकरण आहे आणि साधारणपणे 60 मिनिटांमध्ये हे 40 प्रश्न आपल्या विद्यार्थ्यांचे सोडवून व्हायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर अंकगणित, अंकगणितामध्ये 20 प्रश्न आहेत, 25 गुण आहे आणि 30 मिनिटांचा वेळ आहे. तर असा जर आपण विचार केला, 3 टॉपिकवर इथं ते प्रश्न विचारतायत, भाषा, मानसिक क्षमता चाचणी आणि अंकगणित. तर याच्यामध्ये 20, 40 आणि 20 म्हणजे असं 80 मार्क, 80 प्रश्न आहे, 25, 50 आणि 25 असं 100 मार्कांचं गुण आहे. 30, 60 आणि 30 म्हणजे 2 तासांचा हा वेळ आहे, 120 मिनिटं आहे. तर या पद्धतीनं जे काही दिव्यांग विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना अतिरिक्त 40 मिनिटांचा वेळ दिला जातो. जर बारकाईनं आपण बघितलं तर विद्यार्थ्यांना ते प्रश्न सोडवत असताना एक प्रश्न सोडवण्यासाठी सर्वसाधारणपणे 1.5 मिनिटांचा वेळ असतो. तर त्यामुळं त्याचं प्रिपरेशन आपण आत्तापासूनच करू शकतो. आपल्या विद्यार्थ्यांचं, आपल्या पाल्याचा सराव आपण आत्ताच करू शकतो. गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की 9 सेकंदाच्या धावण्याच्या स्पर्धेसाठी जर हुसेन बोल्ट 4 वर्ष सराव करतोय तर आपल्या विद्यार्थ्यांना पण आपण पहिलीपासूनच त्याचा सराव करणं गरजेचं आहे, त्या पद्धतीनं त्याला घडवणं गरजेचं आहे. किमान या वर्षी अकॅडमिक इयर आहे, या अकॅडमिक इयरमध्ये जे विद्यार्थी आता जून पासून 5वीमध्ये प्रवेश घेणार आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर रिझर्वेशन किंवा ज्याला आपण आरक्षण म्हणतो ते नेमकं कोणत्या पद्धतीनं आहे हे थोडंसं आपण जाणून घेऊया. याच्यामध्ये ही जी काही PM Shri Jawahar Navodaya Vidyalaya शाळा समितीची काही स्थापन झालेली आहे याचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातल्या हुशार मुलांसाठी त्यांना एक संधी मिळावी, स्कोप मिळावा म्हणून केंद्र सरकारने ही शाळा सुरू केलेली आहे.
तर यामध्ये ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत, 75% विद्यार्थी हे ग्रामीण भागातले घेतले जातात आणि 25% शहरी भागातले विद्यार्थी घेतले जातात. आता याच्यामध्ये जनरल एक कॅटेगरी आहे, OBC एक कॅटेगरी आहे, SC, ST आणि त्याचबरोबर EWS ज्याला आपण दिव्यांग म्हणतो. तर असं वेगवेगळ्या कॅटेगरीज आहेत. तर या संदर्भात जर आपण बघितलं तर पहिल्यांदा आपण समजून घेऊया ग्रामीण भागातले जे काही विद्यार्थी आहेत, एकूण 80 विद्यार्थी घेणार आहेत, पैकी 75% जर आपण कॅल्क्युलेट केला, 80च्या 75% बरोबर 60 विद्यार्थी होतात. 60 विद्यार्थी हे ग्रामीण भागातनं घेणार आहे. त्याच्यामध्ये जनरल कॅटेगरी ज्याला आपण ओपन म्हणतो, ओपन कॅटेगरी आहे, जनरल कॅटेगरी आहे, त्याचबरोबर OBC category आहे, SC, ST या पद्धतीच्या कॅटेगरी आहे. आता यामध्ये OBC कॅटेगरीमधले जे मुलं आहेत, मुलं आणि मुली मिळून 27%, 27% त्यांना रिझर्वेशन दिलेलं आहे. SC आणि ST विद्यार्थ्यांसाठी 15%, 7.5% या पद्धतीनं रिझर्वेशन दिलेलं आहे. ओपनला जनरल कॅटेगरीमध्ये कोणत्याही प्रकारचं रिझर्वेशन नाहीये. म्हणजे शहरी भागातले फक्त 20च विद्यार्थी येणार आहेत. त्याच्यामध्ये परत ह्या सगळ्या कॅटेगरी आल्या. मुलींसाठी त्यांनी 33% वेगळं रिझर्वेशन ठेवलेलं आहे. मित्रांनो, हे रिझर्वेशन जरी असलं, माझ्या पाल्याची मात्र तयारी तीन वेगवेगळे विभाग, मगाशी सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की भाषा, मानसिक चाचणी, क्षमता चाचणी, बुद्धिमत्ता म्हणतो आपण त्याला, आणि अंकगणित, या तीन विषयांमध्ये पाल्य उत्तीर्ण होणं गरजेचं आहे, विद्यार्थी उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. केवळ तो उत्तीर्ण झाला व्हायला पाहिजे असं नाही, तर त्या विद्यार्थ्याचं तो ज्या कॅटेगरीतून आहे, ज्या ग्रुपमधून आहे, ज्या जिल्ह्यातून आहे, त्याच्यामध्ये त्याला परफॉर्मन्स टॉपमध्ये आणावा लागेल. कारण का शाळा काय करते, जे टॉप, जे काही निवड समिती आहे, जे जे टॉपचे विद्यार्थी आहेत तेवढ्याच विद्यार्थ्यांना ते उचलते. तर त्यामुळं माझ्या मुलाची मात्र तयारी अतिशय मला जोरदार करून घ्यावी लागेल. केवळ मुलाचा अभ्यास करून घेणं हा त्याच्यापर्यंतचा भाग नाहीये, केवळ तेवढं पुरेसं नाहीये. त्या पाल्याची, त्या विद्यार्थ्याची नेमकी मानसिकता कशी आहे, त्याचं आरोग्य कसं आहे, त्याला आपण ध्येय दिलेलं आहे का, दिशा दिलेली आहे का, त्याचा नेमका स्वभाव कोणत्या कॅटेगरीत आहे, त्याची आकलन क्षमता कशी आहे, असे अनेक पैलू आपल्याला बघावे लागतील. मंडळी, आम्ही एज्युकेशनल counsellor या पद्धतीचा एक स्पेशल counselling चा ट्रेनिंगचा कोर्स केलेला आहे. तुमच्या पाल्याला जेव्हा आम्ही बघू, त्याच्याशी जेव्हा बोलू, म्हणजे आपण जे counselling साठी आपण एकत्र बसू, त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की नेमकं आपल्या पाल्यासाठी कोणत्या विषयावर जास्त जोर देणं गरजेचं आहे. कारण का प्रत्येक व्यक्तीची लर्निंग स्टाईल जी आहे, आकलन स्टाईल जी आहे, आकलन पद्धत ही वेगवेगळी असू शकते. काही लोकांची प्रॅक्टिस करून मुलं व्यक्ती डेव्हलप होत असतात, आकलन त्यांचं होत असतं. काही लोक बघून आकलन होत असतं, काही लोकांचं ऐकून आकलन होत असतं, ज्याला आपण ऑडिटरी म्हणतो, व्हिज्युअली म्हणतो किंवा कायनेस्टिकली म्हणतो. या पद्धतीनं माझ्या पाल्याची नेमकी कोणती आकलन पद्धती आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. विद्यार्थी पाचवीत असताना त्याचा फॉर्म जवाहर नवोदय विद्यालय समिती ऑनलाईन याची माहिती पाठवते, ती आपल्या शाळामधून मिळून जाईल आपल्याला. त्याचबरोबर तुम्ही या prakashcounsellor चॅनलला जर सबस्क्राईब केला असेल तर मित्रांनो, मी तुम्हाला याची वेळोवेळी माहिती देत जाईल. आपल्या पाल्याला कोणत्या पद्धतीने डेव्हलप करायचं आहे या संदर्भात आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करेल. सगळीच माहिती मी एवढ्या कमी वेळेमध्ये तुमच्यापुढे मांडू शकत नाही. जी काही माहिती उरलेली आहे त्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की तुम्हाला देईन. त्यामुळं हा व्हिडिओ बघा, पुढच्या व्हिडिओसाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून मला मी पाठवलेला उद्याचा व्हिडिओ पण तुम्हाला मिळेल. मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितलात. आपल्या मुलांना आपण सक्षम करूया मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या, आणि या पद्धतीने आपल्या मुलांना आपण डेव्हलप करूया. आणि परत आपण एक नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.